नमस्कार, आज आपण बनवणार आहोत भरपूर व्हिटॅमिन सी असलेलं लिंबूचं क्रश लोणचं. हे लोणचं बनवण्यासाठी इथे मी पंधरा ते सोळा लिंबू स्वच्छ धुवून आणि कोरडी करून घेतलेली आहेत. आता या सर्व लिंबाच्या बारीक फोडी करून घ्यायच्या आणि त्याच्या सर्व बिया काढून घ्यायच्या, म्हणजे हे लोणचं कडू होणार नाही. अशा पद्धतीने सर्व लिंबाच्या बिया काढून घेतलेल्या आहेत. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये थोड्या थोड्या फोडी घेऊन जाडसर बारीक करून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने सर्व लिंबू लिंबूच्या फोडी आपण बारीक करून घेणार आहोत. इथे आपला सर्व लिंबूचा जाडसर क्रश तयार आहे. त्याच प्रमाणात गूळही कापून घेतलेला आहे. एका बाजूला आपली कढई गरम झालेली आहे. हे लोणचं आपल्याला मीडियम गॅसवरच बनवायचं आहे. लिंबू क्रश आणि गूळ घालून घ्यायचा आणि एकसारखं मिक्स करून गूळ गूळ विरघळण्यासाठी पाच मिनिट शिजू द्यायचं. पाच मिनिटानंतर गूळ पूर्ण विरघळला आहे. आता या स्टेजला यामध्ये मीठ, लाल तिखट, जिरा पावडर आणि दोन लवंगा घालून घ्यायच्या आहेत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण हे लोणचं थोडं गोडसरच छान लागतं. आता हे आणि दहा मिनटं शिजू द्यायचं आहे. आता यावर येणारे बुडबुडे बंद झाले आहेत, म्हणजे हे लोणचं शिजलं आहे. हे थोडे असेच ओलसर ठेवायचे, म्हणजे थंड झाल्यावर जास्त घट्ट होणार नाही. लोणचं तयार झालेलं आहे. आता गॅस बंद करूया. आणि हे दोन तीन तासासाठी थंड करून मगच एखाद्या स्वच्छ आणि कोरड्या काचेच्या भरणीत भरून ठेवायचं, म्हणजे हे वर्षभर टिकेल. अशा पद्धतीने चटपटीत आणि आंबट गोड लिंबूचे क्रस लोणचे तयार आहे. रेसिपी आवडल्यास नक्की ट्राय करा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईबही करा. धन्यवाद.